हाय फ्रेंड्स, आज अचानक आमच्या भांडेवालींनी दांडी मारली. म्हणजे तिने सांगितलं पण नाही ती की ती येणार नाही म्हणून. माझी त्यामध्ये नाही, त्याच्यामुळं सगळी गडबडच उडाली. आमचे कारभारी गेलेत बाहेर, सासरे आले होते तर त्यांच्यासोबत. तर मला सर्वच काम करायचं, स्वयंपाक पण करायचा, नाईटला पण जायचं. मुलांनी केला खूप पसारा. तर त्यांचा फोन आला की बाहेरून काही आणायचं की काय. मी म्हटलं पटकन घरी या. लेकरांनी खूपच पसारा केला, मी काय पसारा आवरून ठेवणार नाही. मग लगेच त्यांचं म्हणणं, हा तुला जायचं तर जाई निघून तसेच. बरं ठीक आहे, जाते आता, यांना दाखवतेच जायचं तर. आज नाईट आहे, नाईटला काही दांडी मारता येत नाही, त्याच्यामुळे नाईट ड्युटी करणारच आहे. आणि आहे 2 दिवस सुट्ट्या, बघते जातेच मग मी. मग समजेल यांना, तोपर्यंत समजणार नाही. सगळ्या गोष्टी जागेवर अवेलेबल होतात, त्याचं काही नाही. बाहेर विनाकारण फिरायचं, लेकरांचं आवरायचं, स्वयंपाक करायचा, ड्युटीवर जायचं, सगळ्या गोष्टी शक्य नसतात. फक्त पसारा आवरण्याचं म्हणलं होतं तर ते पण आवरू शकत नाही. लगेच तुला जायचं तर जा. म्हणजे बोलणं किती सोपं असतं, गेल्यावर समजल. मी गेल्यावर सांभाळा लेकरं पण, मग समजल. लेकरांनी एवढा मोठा पसारा केला आहे, मला स्वयंपाक करायचा आहे. ते लेकरांनी खेळणे मांडलेत, सॉक्स जागेवर, इकडं कपडे टाकलेत, बेडशीट टाकले खाली, दिलेत वर टाकून. आता पसारा आवरायचा आहे, सर्व सर्व पसारा करून ठेवला. इथं पण भांडे घासले घाईघाईमध्ये. तर परीना हे खेळायला आले इकडे घेऊन चमचेन ते. आता मला कांद्याची पात करायची आहे, आज चतुर्थी पण आहे. पूर्ण स्वयंपाक करायचा, आवरायचं आणि नाईटला जायचं म्हटलं होतं. पटकन काम आवरल्यावर उपवास सोडावा, टायमिंगनुसार सोडणं काही होत नाही, कारण ड्युटीवर एकटी असल्यामुळं काही वेळेला वेळ मिळतो जेवण करण्यासाठी किंवा मिळत पण नाही. काही वेळेला काहीच नसतं, पण जेवण करायला बसल्यावरच काहीतरी निघतं. मग एकदा उठल्यावर नको वाटतं जेवण करायला पण. आणि जेवणाला पण 10च्या नंतरच टायमिंग असतो, 10 10:30 राऊंड झाल्यावर सुपरचा. नोकरी करणं म्हणजे पण सोपं नाही आहे. घरात पण समजूतदारपणे माणसं असायला हवी, नाहीतर कसं काही काही लोकांना कसं वाटतं, शिकलेली बायको पण हवी, नोकरी करणारी पण हवी, म्हणजे घरात पैसा पण येतो, सगळे खर्च होतात आणि सर्व काम पण तिनं केलं पाहिजे, चूल मूल सगळं, आले गेले सगळे नातेवाईक पण सांभाळले पाहिजे. नाही सांभाळले का तिकडून पण नाराजगीपणा नातेवाईकांना पण वाटतं. पण हे करणं किती अवघड आहे, जे करणाऱ्यालाच समजतं.
आता माझीच किती धावपळ व्हायला लागली अचानक. समजा भांडेवाल्यांनी सांगितलं असतं की मी काल मी येणार नाही, त्यामुळे मी दुपारीच सर्व कामं आवरून घेतली असती पटापटा. अचानक निरोप आपल्याला काय ते रात्रभर राहून देणं आवडत नाही. त्याच्यात आमच्याकडे कोणी आलं का आमच्या अंगात जरा मस्ती संचारते. कसं स्वतःच्या नातेवाईकांसमोर दाखवायचं फक्त. मी आज जरी सोडून गेले तरी मी माझ्यावर डिपेंड आहे, त्याच्यामुळं मला काही टेन्शन नाही आहे का मला कोणी घालणार नाही. हे बोलून खूपच मोठी चूक केली. प्रत्येक नवर जवळपास बऱ्याचशा नवऱ्यांच्या अंगी असले गुण असतातच. म्हणजे किती प्रेमाने वागा, किती त्यांच्या मनासारखं करा, त्यांचे ते गुण दाखवतातच. एक म्हणे ना, सापाला किती पण दूध पाजा, शेवटी तो त्याचं विष काढतोच बाहेर. तसंच नवरा पण हा उशाचा सापच आहे एक प्रकारचा. परीला सोडले शेजारी, शर्वला सोडले ट्युशनला. आता पटपट मी माझे काम आवरून घेते आणि ड्युटीला जाते. शिकलेल्या नोकरी करणाऱ्या स्त्रियांमागं एवढा ताप आहे, तर घरी राहणाऱ्या बायकांमागे किती ताप आहे. म्हणजे किती केलं तरी समाधानी येतच नाही. जाऊ द्या माझं रडगाणं. आता आवरते. नवऱ्याला कसं वाटतं, हिनं सर्वच काम केलं पाहिजे, घर पण व्यवस्थित आवरले पाहिजे, नोकरी पण केली पाहिजे. नोकरी केल्यावर पैसे पण हवे वाटतात, नको वाटतं खर्चायला. इकडे नातेवाईकांना जरी काही घ्यायचं म्हटलं तर ते पण नको वाटतं. म्हणजे त्यांच्या घेऊ शकतात, पण लेडीज मग त्यांना मुलं नाहीत का, असं थोडीच आहे. आईवडिलांनी आपल्याला शिकवलं तर मुलीचं पण कर्तव्य तेवढंच असतं आणि मुलाचं पण कर्तव्य तेवढंच असतं. आज त्यांच्यामुळेच मी इथं आहे. आता बघतेच मी पण.
स्त्रियांचे मन दुखून कोणी खुश नसतं राहत. आता झाली माझी कांद्याची पात चिरून. कांद्याची पात आणि चपात्या करणार आहे. झालं माझं काम.